नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी आणि 10वी बोर्ड परीक्षा विद्यार्थ्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि या परीक्षेचे आता निकाल येण्याच्या संदर्भात सर्व विद्यार्थी वाट पाहत असणार आहेत. परंतु हे निकाल जे जाहीर होणार आहेत त्यापूर्वी बोर्डाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक ह्या ठिकाणी आलेलं आहे आणि एक महत्त्वाचं काम त्या निकालापूर्वी पूर्ण करण्याच्या संदर्भातली सूचना ह्या परिपत्रकामध्ये दिसते. तर सर्व विद्यार्थी मित्रांसाठी मी प्रथम ही सूचना सांगतो आहे. शिक्षकांसाठी जी जी महत्त्वाची सूचना आहे ती मी नंतर एक सेपरेट वेगळा व्हिडिओ त्याच्या संदर्भात बनवणार आहे, पण हा व्हिडिओ फक्त विद्यार्थी मित्रांसाठी आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात ही महत्त्वाची नोटीस असेल त्यांनी याच्याकडं लक्ष देऊन गांभीर्याने आपली जी बोर्ड परीक्षेच्या संदर्भातली महत्त्वाची गोष्ट आहे जी तुमची बाकी असेल तर ती कंप्लीट करून घ्या. कंप्लीट झाली की नाही याची खात्री करून घ्या. माहीत नसेल तर तुम्हाला ती विचारावी लागेल तुमच्या शिक्षकांना आणि ती पूर्ण आहे की नाही याची खात्री करून घ्यावी लागेल. हा सूचना काय आहे प्रथम आपण ती पाहूयात, नंतर मी त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगतो. 19/3/2025 म्हणजे 19 मार्च रोजी हे परिपत्रक बोर्डाकडून देण्यात आलेले आहे. कोणाला? प्रति विभागीय सचिवांना दिलेलं आहे ते. विद्यार्थ्यांसाठी नाही, शाळेसाठी नाही, विभागीय सचिवांना आहे. पण त्यामध्ये असलेला विषय फार महत्त्वाचा आहे. विषय आहे फेब्रुवारी मार्च 2025 माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 10वीची व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी ह्या विद्यार्थ्यांच्या अपार ID नोंदवून घेण्याबाबत ही सूचना विभागीय सचिवांना सांगितली आणि सचिव ती सूचना खाली शिक्षकांना देणार आहे, शाळेला देणार आहेत आणि ते अपार ID तुमचे नोंदवणार आहे. तर ही अपार ID नोंदवून घ्या अशा संदर्भातली ही सूचना दिलेली आहे. तर का दिलेली आहे, उपयोग काय, कशासाठी, काय प्रकार आहे, अपार IDच्या संदर्भात तुम्हाला नोटीस येऊन गेलेले असणार आहे तुमच्या शाळेमध्ये. शिक्षकांनी तुमच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करून घेतलेल्या असणार आहेत. पण ज्यांच्या बाबतीत माहीत नाही त्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा सांगतो की अपार ID हा इथून पुढं जसा आधार कार्ड हे एका व्यक्तीसाठी एक नंबर आपण डिफाईन केला आणि तिथून त्या व्यक्तीची ओळख कळायला लागली आपल्याला आधार कार्डद्वारे. नंतर आपण पॅन कार्ड एक नंबर दिला व्यक्तीला, त्याच्यातून आर्थिक व्यवहार नोंदवण्यासाठीची मदत व्हायला लागली बँकांमध्ये. तो तुमचा व्यवहाराच्या संदर्भातला ID तुम्हाला तो मिळाला. त्यानंतर आरोग्याच्या संदर्भामध्ये एक आयुष्मान जे कार्ड आपल्याला मिळाले त्याच्या आधी एक गोल्डन नंबर त्यांच्याकडून देण्यात आला होता. तोही सेम तशाच बेसवरती होता की तुमचा आरोग्याची सगळी माहिती त्याच्यामध्ये स्टोअर राहणार आहे. असंच अगदी सेम कन्सेप्ट शिक्षण क्षेत्रामध्ये आणली अपार IDची, की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याची पूर्ण शैक्षणिक माहिती नोंदवली जाणार आहे. तर त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या आयुष्यात एक नंबर मिळणार आहे. आधार नंबरसारखा हा शैक्षणिक नंबर असणार आहे. तर तो शैक्षणिक नंबर विद्यार्थ्यांना ह्यावर्षी आपण तयार केलेले आहेत. हे जे नंबर आहेत हे नंबर शाळेच्या वेबसाईटवरती शासनाने सोय उपलब्ध करून दिलेली होती आणि त्या वेबसाईटवरती तुमचे अपार ID तयार झालेत. प्रत्येक विद्यार्थ्याने तो अपार ID आपल्या शिक्षकाकडून घेऊन तो लिहून ठेवणं पण गरजेचं आहे. तुम्हाला तो अपार ID तुमच्या डिजिलॉकरमध्ये देखील डाउनलोड करता येणार आहे, कारण तुमच्या आधारशी तो जोडलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तो तिथेही पाहायला मिळेल. तर एक सूचना अशी शाळेंनी विद्यार्थ्यांना पण दिलेली असेल किंवा तुम्हाला मिळाली नसेल तर तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या फोनमध्ये तुमच्याकडं एक झेरॉक्स त्या अपार IDची तुमच्या वैयक्तिक तयार करून ठेवा, काढून ठेवा, ती तुम्हाला इथून पुढं गरजेची असणार आहे. तर हे अपार ID त्या विद्यार्थ्यांचे तयार झालेले आहेत. त्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात महत्त्वाची सूचना की उपरोक्त विषयांच्या अनुषंगाने कळवण्यात येते की माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 10वी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 12वी फेब्रुवारी मार्च 25ला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना निकालाच्या वेळी डिजिलॉकरमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका उपलब्ध करून देणार आहेत. म्हणजे तुमचे मार्कलिस्ट जे आहेत ना ते तुम्हाला शाळेमध्ये मिळतात, आत्तापर्यंत असं व्हायचं, पण आता ते शाळेमध्ये तर ऑफलाईन पद्धतीने ते प्रिंट त्याची येईलच, परंतु त्याच्या आधीही तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये त्याची डायरेक्ट प्रिंट काढता येईल अशा पद्धतीचं गुणपत्रिका तुम्हाला तिथे मिळणार आहे तुमच्या डिजिलॉकरमध्ये. आणि त्या डिजिलॉकरमध्ये हा अपार ID असल्याशिवाय ते डॉक्युमेंट जात नाही. याच्यासाठी विद्यार्थ्यांच्या अपार IDची नोंद आवश्यक आहे. तर इथं खाली म्हटले त्यांनी त्याकरता अपार ID नोंदवणीकरता राज्य मंडळाचे संकेतस्थळ हे जे आपल्या शाळा महाविद्यालयांना mahahscboard.in ह्या वेबसाईटवरती जे लॉग इन दिलेलं असतं त्या लॉग इनमध्ये अपार ID अपडेटची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि त्याद्वारे 11/4/2025पर्यंत ज्या विद्यार्थ्यांचे अपार ID ready आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे, प्रविष्ट विद्यार्थ्यांचे अपार ID तिथं नोंदवायला सांगितलेले आहे, त्याची नोंद करण्यात यावी. याबाबत आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व मान्यताप्राप्त शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना कळवण्यात यावे व केलेली कार्यवाहीचा अहवाल राज्य मंडळ कार्यालयाला सादर करायला सांगितलेलं आहे. बा, म्हणजे तुमचा अपार ID तिथं नोंदवणे कंपल्सरी आहे. आता सूचना अशी आहे की ज्यांची अपार ID तयार आहे त्यांची माहिती तर शिक्षक भरणारच आहे, हा प्रॉब्लेम त्यांना नाही आहे ज्यांचे अपार ID तयार झालेले आहेत. पण बरेचसे शिक्षकांनी तुमच्याकडं वेळोवेळी आधार अपडेट करून घ्या, करून घ्या असं सूचना दिलेल्या असतील आणि तरीही तुम्ही अजून अपडेट केलेलं नाही, त्याच्यामुळे तुमचा अपार IDच अजून तयार झालेला नाही. तर अशा विद्यार्थ्यांना मात्र आता प्रॉब्लेम येणार आहे. तर हे प्रॉब्लेम जर तुम्हाला टाळायचे असतील तर त्या अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपले आधार कार्ड फास्टमध्ये, जेवढ्या फास्टमध्ये होतील त्या फास्टमध्ये तयार करून घ्या, अपडेट करून घ्या, व्यवस्थित स्पेलिंग नाव त्याचं क्लिअर करून घ्या आणि तो अपडेट केलेला आधार कार्डची झेरॉक्स तुमच्या शिक्षकांना नेऊन द्या, जेणेकरून शिक्षक ते अपडेट तुमची त्या ठिकाणी करतील आणि तुमचा अपार ID तयार होईल आणि तो अपार ID आता तुम्हाला बोर्डाच्या वेबसाईटवरती तो भरावा लागेल. जवळपास 15 मेपर्यंत रिझल्ट लावायचं बोर्डाचं टार्गेट आहे, तर तोपर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कंप्लीट करायला लागते. म्हणजे तोपर्यंत नाही, त्याच्या आधीच करावे लागणार आहेत, त्याच्या पूर्वीच करावे लागणार आहेत. इथं मुदत तर शासनाने दिलेली आहे पहा, 11/4पर्यंत म्हटलेलं आहे, म्हणजे 11 एप्रिलपर्यंत त्यांना ते भरायला सांगितलेलं, तोपर्यंत तुम्हाला हे काम कंप्लीट करून घ्यावं लागेल. ज्या विद्यार्थ्याचं अजूनही काम बाकी त्या विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून विभागीय सचिवांना आलेली नोटीस आपण तुम्हाला दाखवतो की हे बोर्डाचं काम असं चाललेलं आहे, शिक्षकांनी मागूनही तुम्ही तुमची कामं कंप्लीट केलेली नाही, तर याला तुम्ही सर्वस्वी जबाबदार राहणार आहात. तुमच्याच बाबतीमध्ये ह्या गोष्ट प्रॉब्लेम क्रिएट करेल आणि भविष्यात तुम्ही जेव्हा पुढचं ॲडमिशन घ्यायला जाल तेव्हाही तुमचा अपार ID compulsory असणार आहे. मग त्यावेळेस शाळा नाही मदत करणार, शाळा नसेलच तिथं, मग तुम्हाला तो वैयक्तिक काढावा लागेल, तुम्ही कुठं काढणार तो, असा प्रश्न निर्माण होईल आणि खूप अडचणींना सामोरे जावं लागेल. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण आपला अपार ID generate झाला की याची खात्री करा. तुम्हाला जे कोणी वर्ग शिक्षक असतील त्यांनी हे काम केलेलं आहे, वर्ग शिक्षकांशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना विचारा माझा ID तयार आहे का, माझ्या IDचे काही प्रॉब्लेम आहे का. ज्यांच्या IDचे प्रॉब्लेम असतील त्यांनी हे काम कंप्लीट करून घ्या, म्हणजे तुम्हाला भविष्यात कुठल्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जायची वेळ येणार नाही. तर मला वाटतं एकदम साध्या सोप्या भाषेत मी तुम्हाला ही गोष्ट समजून सांगितलेली आहे. सर्व विद्यार्थी ही गोष्ट फॉलो करतील, समजून घेतील आणि हे ID तयार करून आपल्या स्वतःच्या भविष्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे, तर त्याचा फायदा घ्याल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. खूप दिवसांनी आपण या ठिकाणी भेटलेलो आहोत. पुन्हा एकदा बोर्डाचे रिझल्ट आणि त्याच्या संदर्भातल्या ज्या काही माहित्या येतील, अशी तुमच्यासाठी इम्पॉर्टंट माहित्या येतील, त्यावेळेस पुन्हा आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.